21 जून 2024 रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास आर.सी.पटेल फार्मसी महाविद्यालयाच्या भव्य मैदानावर आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त विविध शाळा व महाविद्यालयांमधील हजारो विद्यार्थ्यांच्या आणि संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी यांच्यासह आमदार काशीराम पावरा यांच्या उपस्थितीत सामूहिकरित्या आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. जगभरातील लोकांना योगाचे महत्त्व पटवून देण्यासाठी आणि योगाप्रती लोकांना जागरूक करण्यासाठी उद्या 21 जून रोजी जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जात आहे. दरवर्षी 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या पार्श्वभूमीवर शहरातील आर.सी.पटेल फार्मसी महाविद्यालयाच्या भव्य मैदानावर आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आमदार काशीराम पावरा यांच्या उपस्थितीत विविध शाळा व महाविद्यालयामधील हजारो विद्यार्थी आणि संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी यांच्यासाठी संस्थेचे अध्यक्ष, माजी शिक्षण, क्रीडा व युवक कल्याण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, संस्थेचे कार्याध्यक्ष भूपेशभाई पटेल, शिरपूर एज्युकेशन सोसायटी उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा शिक्षक, प्रशिक्षक यांनी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम पावरा, शिरपूर एज्युकेशन सोसायटी सचिव सौभाग्यवती रेश्मा पटेल, जनकभाई पटेल, योगेश भंडारी, अतुल भंडारी, सीईओ डॉक्टर उमेश शर्मा, प्राचार्य डॉक्टर संजय सुराणा, डॉक्टर एस.बी. बारी, प्रदीप साळुंके, डॉक्टर दीपक बाविस्कर, एस.ए. कुरेशी, जे.एल. चौधरी, कुर्माराव रेपाता, डॉक्टर अतुल शिरखेडकर, अनिता बालकृष्णन, विकास पाटील, विविध शाखांचे प्राचार्य, उपप्राचार्य, मुख्याध्यापक, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, क्रीडा शिक्षक, प्रशिक्षक, हजारो विद्यार्थी उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.